आहे. फक्त मी माझ्या नवऱ्याच्या बाबतीत कास्ट आहे. पण हा जो बचत गटात आम्ही त्या गावात त्या रिसॉर्टवरती गेलेलो आहे. लोकेशन अतिशय सुंदर, म्हणजे चारी बाजूला पाणी, 22 एकराचा पट्टा आहे तो, आणि चारी बाजूला पाणी आणि मध्ये ते बेट आणि त्याच्यावरती ते रिसॉर्ट, आणि तिथं आम्ही जातो. आणि बचत गटाची आमची मुख्य स्मार्ट सून, आमच्या गावची स्मार्ट सून, ती आम्हाला सगळ्यांना घेऊन तिथे जाते. आणि असंच एक दुसऱ्याकडची स्मार्ट जोडपं येतं, म्हणजे एक ही प्राजक्ता आणि रोहन, ते एक वेगळं जोडपं येतं, ते पण आपल्या मित्रमैत्रिणींना घेऊन येतं, म्हणजे ते पण एक स्मार्ट लोक आलेले असतात. अशा सगळी एक स्मार्ट फळी असते, पण याच्यावरती असते ती आमची सून असते. मग या सगळ्यांना घेऊन, भले माझ्यासारखी थोडीशी कास्ट आहे, थोडीशी हे आहे, तरी पण तिला सुद्धा प्रेमाने हे करून, माझ्या नवऱ्याला पण प्रेमाने हे करून, किंवा बाकीच्या लोकांना सुद्धा, स्वतःच्या सुनेला, स्वतःच्या सासूला, स्वतःच्या नवऱ्याला आणि या शहरी लोकांना सुद्धा आपलंसं करून पुढे जाणारी अशी आमची ही स्मार्ट सून आहे. मग जिथे तिथे गेल्यानंतर एखादी घटना घडणारच ना, एवढी लोकं गेली, पिक्चर पुढे व्हायचंय, नुसतं स्मार्टपणा कसं आपल्याला दाखवायला येते नाही का, मग एक घटना घडते, मग त्या घटनेमध्ये सगळे कलाकार इन्व्हॉल्व्ह होतात, मग ती घटना कशी सॉल्व्ह केली जाते हे स्मार्ट सुनबाई करते. म्हणून हा चित्रपट तुम्ही बघितला पाहिजे. एकाची कॅरेक्टर अशीच आहे किंवा तशीच आहे असं नाही आहे, ग्रामीण पण आहे, शहरी पण आहे, कॉमेडी पण आहे, थोडासा राग रुसवा पण आहे, परत गाणी पण आहे, डान्स पण आहे. या दोघींनी तर अप्रतिम डान्स केलेला आहे. म्हणजे मी एक डान्सर म्हणून सांगू शकते की मी माझे डान्स सगळ्यांनी बघितलेले असल्यामुळे किंवा आजही ते लक्षात असल्यामुळे मी सांगू शकते. पण दोघींनी इतका अप्रतिम डान्स केलाय ना, आता माझं ते वय नाही, म्हणजे दोघींना असं वाटत होतं की मला या इतक्या छान डान्स करायच्या, दोघींना ढकलावणे आपण काम डान्स करायला. <laughs> पण पण
पण ताई, तुम्ही आजही ठरवलं तर आम्हाला ढकलून स्वतः मस्त डान्स करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही.
<laughs> नाही, आता ते माझं वय राहिलं नाही, आता यांचं कौतुक करण्याचं वय राहिलंय माझं, त्यामुळे माझ्या सुनांचं मी आता कौतुक करते. ह्या माझ्या तशा मुली आहेत, पण त्यांनी सुनेचं रूप तिथे घेतल्यामुळे त्यांचं कौतुक करणं माझं काम आहे.
खूप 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 वर्षानंतर तुम्ही परत पदार्पण केलंय.
तशा या हा नाही नाही, मी खूप वर्षानंतर नाही आले, मी सातत्याने काम करतच होते, मी काम करतेच आहे. माझे बरेच चित्रपट, कसं होतं, मराठी चित्रपटाचा निर्माता सुरुवातीला जोश लावतो, चित्रपट तयार करतो आणि मग नंतर पुढे तो थोडासा कमी पडतो, असं होतं, त्याचे हात बळकट करण्यासाठी. आणि मी तर हेच म्हणते, आज आबाने बघा चित्रपट केलाय, एवढ्या मोठ्या फळीला घेऊन हा चित्रपट केलाय, आज ह्या नवीन तरुण मुलींना चित्रपट घेऊन चित्रपट केलाय, माझ्यासारख्या जुन्या बाईला घेतलेलं आहे या चित्रपटात, मोहन जोशी आहे, शिर्के आहेत, ही सगळी जुनी कलाकार आहेत, मधले कलाकार पण आहेत, अशा सगळ्यांना घेऊन 16, 17, 18 कलाकार एकत्र घेऊन पिक्चर करणं काही खायची गोष्ट नाही आहे. इतक्या मग लोकांचे नखरे असतात, काही लोकांचं रुसवा फुगवा असतो, काही लोकांचं भांडण असतं की मला हेच नको, मला तेच नको, इथून पासून असतं. पण नाही, सगळेजण खूप छान वागत होते. सगळ्यांना सगळं होतं, काय कमी नव्हतं, खायला प्यायला मजा करायला. परत यांनी ह्या म्हणजे यांनी तर एक पत्त्याचा अड्डाच बनवला होता, मस्तपैकी चालू होतं त्यांचं.
अड्डा केला होता आम्ही तिथे.
पण ते पण होतं त्यांच्यासाठी. हा, फक्त आमचा फोन चालत नव्हता, फोन बंद, हा रेंजच नाही.
रेंजच नव्हती.
आणि पण असं हे चित्रपट बनलेलं आहे, त्यामुळे असे आमचे बरेच प्रोड्युसर असतात की ज्यांचे हात बळकट होत नसतात. पण आमच्या आबांनी स्वतःच्या बाकीच्या गोष्टी सोडल्या, पण आम्हाला या आज तुमच्यापर्यंत आणण्याचा जे प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही स्मार्ट झालं पाहिजे, तुमची लेखणी स्मार्ट झाली पाहिजे आणि तुम्ही या माझ्या प्रोड्युसरला तुम्ही बळकट केलं पाहिजे. मग तुम्ही जेव्हा प्रोड्युसरला बळकट कराल तेव्हा आम्ही परत अशा स्मार्ट सुना घेऊन येणार ना तुमच्यासमोर. <laughs> तर आम्ही तुमच्यासमोर सातत्याने यावं आणि सातत्याने तुम्ही आमची पिक्चर्स बघावी, आम्हाला बघावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रेक्षकाची म्हणा, प्रत्येक पत्रकारांची म्हणा, प्रत्येक नागरिकाची म्हणा, ही भूमिका आहे की आमच्या प्रोड्युसरला तुम्ही स्मार्ट केलं पाहिजे, आमच्या प्रोड्युसरला तुम्ही बळकट केलं पाहिजे. ही
ह्यांच्या मोबाईलवर पण लिहिलंय स्मार्ट पुणेकर.
हा.
नमस्कार. मला काही असं वेगळं घर नाही आहे. पत्रकार परिषद आणि प्रेस कॉन्फरन्स हे माझ्या अगदीच डे टू डे लाईफमधलं झालं आहे. कारण मी अगदीच काही दिवसांपूर्वीच एका नवीन फिल्मच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी आले होते आणि आपण सगळेजण तेव्हा भेटलोच होतो. तर आता हा जो काही चित्रपट आहे स्मार्ट सुनबाई, टायटलच इतकं भारी आहे स्मार्ट सुनबाई. म्हणजे मी खरं तर माझ्या आता रिअल लाईफमध्ये स्मार्ट सुनबाई होऊ पाहतीये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण मी हे स्टार्टिंगलाच का सांगितलं, कारण आम्ही जिथे जिथे प्रमोशनला जातो तिथे मला पहिला प्रश्न हा विचारला जातो की काय म्हणजे स्मार्ट सुनबाई आता तू बनतीयेस किंवा म्हणजे त्या रिलेटेड भरपूर आधी क्वेश्चन्स विचारले जातात आणि नंतर आमच्या फिल्मचं प्रमोशन स्टार्ट होतं. पण खरंच खूप छान फिल्म आहे. जसं मी वेगवेगळ्या रोल्समध्ये वेगवेगळ्या प्रोजेक्ट्स घेऊन तुमच्या सगळ्यांसमोर येते, तसाच हा एक आगळा वेगळा प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये मी पल्लवी नावाची भूमिका साकारती आहे, की जी खरंच खूप वेगळी आहे. आणि या भूमिकेची खासियत अशी आहे की ना, मी या सगळ्या कलाकारांसोबत, या सगळ्या माणसांसोबत तर काम केलेलंच आहे, पण पंचमहाभूतांसोबत सुद्धा मी काम केलंय. कारण माझे ना 50% सीन हे पाण्यात होते. म्हणजे सकाळी 7ची शिफ्ट असेल तर मी
पंचमहाभूत हो.
मी बऱ्यापैकी म्हणजे 4-5 पर्यंत दुपारी पाण्यातच असायचे आणि ते का आहे किंवा कसं आहे हे तुम्हाला फिल्ममध्ये पाहायला मिळेल. मी शिवाजी सर आता सगळी स्टोरी सांगणार नाही, कारण ऊन, वारा, पाऊस, थंडी हे सगळं मी अनुभवलंय या फिल्ममध्ये माझी भूमिका साकारत असताना, कारण ती भूमिकाच तशी आहे. फिल्म सुरुवातीला एका वेगळ्या वळणावर आहे, इंटरवलला एक वेगळं काहीतरी टॉपिक फिल्मचा आहे आणि एंडला एक वेगळी स्टोरी तुम्हा सगळ्यांना बघायला मिळणार आहे. त्यामुळे जसं आता सायली म्हणाले की क्राईम आहे, सस्पेन्स आहे, कॉमेडी आहे, लव्ह स्टोरी आहे, तसं फुल ऑन पॅकेज खरं तर आबांनी तयार केलेलं आहे. आणि एक खूप कम्प्लीट आपण प्रॉडक्ट म्हणतो ना की ज्याच्यामध्ये कुठेच कमी नाही आहे. म्हणजे सगळी स्टारकास्ट तर तगडी आहेच आहे, सगळे मोठे मोठे प्रत्येक एज ग्रुपचे, प्रत्येक कालखंडातले कलाकार आबांनी घेतलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही फिल्म बनवली आहे. त्यामुळे प्रत्येक एज ग्रुपसाठी हा चित्रपट खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आम्ही आता जसं जसं प्रमोशन करतोय तसं काही महिला वर्गांमध्ये प्रमोशन आहे, कारण स्मार्ट सुनबाई फिमेल ओरिएंटेड फिल्म आहे किंवा एक गाणं आहे की जे हळदी कुंकवाला यायचं हं असं त्याच्यामध्ये डान्स आहे. आणि मला असं वाटतं की मराठीत पहिल्यांदाच संक्रांतीवर गाणं केलं गेलं आहे. किंवा जसं मगाशी सरांनी सांगितलं की बर्थडेवर सॉन्ग आहे की जे महिलांच्या बर्थडेवर आहे. नंतर एक अजून छान रोमॅन्टिक सॉन्ग आहे. सो असे वेगवेगळे सॉन्ग्स, नंतर वेगळी काहीतरी कथानक घेऊन आम्ही सगळेजण तुमच्यासमोर आलेलो आहोत. आणि माझ्या भूमिकेबद्दल सांगायचं तर खूप सिम्पल क्यूट कॅरेक्टर आहे, पण वेगळं काहीतरी मेसेज देणारं आहे की जे फिल्ममध्ये खूप महत्त्वाचं आहे. आणि खरंच काहीतरी एक सोशल मेसेज जो या फिल्ममधनं देण्याचा प्रयत्न केला गेला आहे, तर तो मेसेज असा आहे की जसं आता आबा म्हणाले की स्त्री ही अशी शक्ती आहे की जी उंबऱ्याच्या बाहेरची जबाबदारी सुद्धा तितक्याच ताकदीने सांभाळू शकते आणि उंबऱ्याच्या आतमधली जबाबदारी सुद्धा तितक्याच ताकदीने सांभाळू शकते. हेच या फिल्ममधनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला गेलेला आहे. आणि नारी शक्तीचा विजय हा कायमच आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सो त्यालाच एक पॉइंट ऑफ व्ह्यू धरून ही फिल्म बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आमच्या सगळ्यांचे जे काही 35 दिवसांचे कष्ट आहेत, विदाऊट आम्ही म्हणजे असं बऱ्याचदा होतं की 8 दिवसांचं स्केड्यूल लागलंय, 10 दिवसांचं लागलंय आणि मग सुट्टी मिळाली, मग कलाकार घरी येतात, फ्रेश होतात आणि नेक्स्ट स्केड्यूलला जातात. पण ही जी फिल्म आहे ती अक्षरशः आमच्यासाठी लॉकडाऊन होती आबा, कारण <laughs> 35 दिवस आम्ही कोणीच घरी गेलो नव्हतो. तिथेच एक रिसॉर्ट जिथे आम्ही शूट करत होतो तिथेच होतो. आणि माझ्यासाठी तर म्हणजे ही फिल्म खूप लक्षात राहण्यासारखी आहे की मी माझ्या एंगेजमेंटच्या एक दिवस आधीपर्यंत या फिल्मचं शूट करत होते. सो खूप मोठा टास्क होता माझ्यासाठी. आणि पण नक्कीच डेफिनेटली आम्ही जी सगळ्यांनी प्रामाणिक मेहनत घेतलेली आहे त्याला खूप छान प्रतिसाद आता सगळ्यांच्या माध्यमातून मिळतो आहे. आणि मी एक शेवटी एवढंच म्हणेन की तुम्ही सगळे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे असे आमचे हक्काचे पत्रकार आहात. त्यामुळे तुमच्या खांद्यावर आता आम्ही आमचे कष्ट करून झालेले आहे, तुमच्या खांद्यावर आता जबाबदारी देतोय. कारण मूव्हीचं प्रमोशन म्हणजे मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जे काही प्रमोशन असतं तर ते 50% प्रमोशन हे तुम्हा सगळ्यांवर डिपेंड असतं. त्यामुळे तुम्ही पत्रकार लोक जेवढं या चित्रपटाचं प्रमोशन कराल तेवढं नक्कीच आम्हाला आमच्या कष्टाचं चीज झालं असं वाटेल. त्यामुळे डेफिनेटली हा चित्रपट, ह्या चित्रपटातली जी काही गाणी आहेत ती सगळ्यांपर्यंत पोहोचवा. सगळ्यांनी त्याच्यावर छान छान रील्स बनवा, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी बनवा, कारण खूप मस्त सॉंग्स आहेत सगळे. आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच असू द्या. Thank you.
मग ते सगळ्यांना स्मार्ट करणारच ना.
बोल ना सायली, बोल ना, दोन्ही पण बोला.
आता आमची सूनबाई बोलेल बरं का.
नमस्कार. इतकी वर्ष छोट्या पडद्यावर काम केल्यानंतर माझ्या मनात एक इच्छा होती की आता मोठ्या पडद्यावर काम करावं. म्हणजे मी खरं तर इंडस्ट्रीमध्ये सुरुवात केली तेव्हा सगळ्यात आधी मी सिनेमा केला होता. मी आत्ता ताईंना आल्यावर तेच सांगत होते की 2012 मध्ये मी इथे आले होते पत्रकार परिषदेसाठी, जेव्हा मी लग्न पहावे करून हा सिनेमा केला होता मुक्ता बर्वे, उमेश कामत यांच्याबरोबर. आणि त्या फिल्ममध्ये मी थर्ड लीड करत होते आणि आज मी लीड करते. मला खूप छान वाटतंय की इतक्या वर्षानंतर पुन्हा त्याच ठिकाणी मी माझा सिनेमा घेऊन आली तुम्हा सगळ्यांसमोर. आणि एवढंच सांगेन की खूप सुंदर सिनेमा आहे, फुल पॅकेज आहे एंटरटेनमेंटचं. म्हणजे हिंदीमध्ये असे खूप सिनेमा येतात की ज्याच्यामध्ये डान्स, ड्रामा, ॲक्शन हे सगळं असतं. ते आपल्याला म्हणजे एखादा पिक्चर बघायला गेल्यावर असं होतं ना की अरे हा इथे थोडं कमी पडलं, तिथे ते थोडं कमी पडलं. मला वाटतं ह्या सिनेमाच्या निमित्ताने लोकांना असं वाटेल की ह्या पिक्चरमध्ये सगळं बघायला मिळालं. तुम्हाला ॲक्शन हवे, ॲक्शन आहे, डान्स आहे, उत्तम म्युझिक आहे.
एक मिनिट. तुम्ही प्रियदर्शनी चित्रपट बरेच बघितले असते प्रियदर्शनींचे ना? असं म्हणा की आमच्या मराठीतले आता हे प्रियदर्शनी आहेत. हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्ही नक्की म्हणाल.
तर या म्युझिक खूप सुंदर आहे. अजय गोगावले यांनी गायलेले आणि सावनी रवींद्र यांनी गायलेलं एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे, म्हणजे रोमॅन्स आहे फिल्ममध्ये. तर कुठली गोष्ट कमी पडू दिली नाहीये आबांनी आणि शिवाजी सरांनी. पुरेपूर प्रयत्न केला आणि खूप सिन्सिअरली खूप चांगलं प्रोडक्ट बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छांची खूप गरज आहे, त्या आमच्या पाठीशी राहू द्या.
लेखणी स्मार्ट झाली पाहिजे बास.